मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्ण माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्ण माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो गाना कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्ण माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी मी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपावशी. तुझ्यासाठी मी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपावशी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्ण माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले मी गोविंदा. एका जनार्दनी विनविती राधा शरण आले मी गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्ण माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्ण माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्ण माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.